आम्ही आता सांग्या बोला भाटी ह्या गावात आज अठ्ठावीसाव वर्धापन दिन या सिद्धिविनयक देवस्थान हे सिद्धिविनायक देवूळ एक खूप फामद सांग्या तालुक्यात आज ह्या देवस्थानचा अठ्ठावीस वर्धापन दिन हो देव म्हणजे खूप जागृत या देवाचेर गांवच्या तसेच सांग्या वाठाराच्या सगळ्या लोकांचो खूप विश्वास असा भावंड असा व विघ्नहर्ता अर्थात विनायक आज भांगरभू चॅनल स्पेशल ह्या वाढारात भेट दिता। या जात्रे निमित्तान या उत्साहा निमित्तान आम्ही या अध्यक्ष बाबा अध्यक्षा विचारा अध्यक्ष बाब आज तुमचा अठ्ठावीसांचा अठापन दीस तुमचा आजारे लोक येतात माझे नाव जेनवेळी हा ह्या संस्थानचं अध्यक्ष आम्ही झाली अठ्ठावीस वर्ष झाली व आम्ही उत्सव मनिता आम गोन लोक बारीक हजार हजारां लोक येतात तसेच आमची लॉटरी फिड्रॉक असेल ति आम्ही काबार झाले तसेच आमची वर्षात आमची गणेश गणपती असता आमच्या दौळात नऊ दिसा वर्धा मन दिन असतं गणेश उत्सव असता तो आम्ही साजरे करतात आणि प्लस आमची नमस्कार सर्वप्रथम सिद्धिविनायक नमस्कार करू आईच्या या वर्धापन दिला आमच्या मध्ये असा आमचं म्हणजे सिद्धिविनायक आणि हंग विजेंद्र बाब तसेच त्यांचे कमिटीचे वांगडी तसंच इष्ट बाबारी साहेब ज्यांचे स्टार्ट झाले म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव सन हा येतात दिसता तेंच्यांनी ती प्रगती केल्ली आसा म्हणजे के कळटा जेन्ना स्टार्टींग तेंच्यांनी त्यांच्यानी म्हणटा थेंब थेंब तडे साठे तशें करून तेंच्यांनी थेम थेमान करून आयज पळत आहेत हे वडले एक झाड जाल्लें आसा असा तेंच्यांनी फॅमिली केल्ली आसा आयज लोक हजारां लोक हांगा येतात आणि त्यांचे पद्धत जे किती ऑर्गनयजेशन सिस्टमेटिकली करतात त्यांचे जेवण जेवण म्हणून जे त्यांचे सांगे प्रोग्राम असा दोन नाट्य करतात दोन तर नाट्य करतात त्यांचे सगळे सिस्टमेटिकली करतात आणि हे सगळे श्रेय या कमिटी किंवा त्यांच्या गावांच्या लोकांक आनंद जाता की एज आ सरपंच म्हणून हंग हो, जी त्यांची जी मांडावळ असा जे त्यांचे जे प्रयत्न असा ते खरेंच सक्सेसफूल करतले म्हाका हांगा दोन उतरं देव दिल्यावर करू जय धन्यवाद पंचा समिती आज खरंच बरं दिसतं आज घरा लोक हा पोपक्या या सांगाचे एक लक्ष एक एक फुडाराच वच एक सी मिळाले तुम्ही सुद्धा प्रेक्षकांच्या प्रेक्षकांना सुद्धा उलो मारता हा दोन दिसा प्रोग्राम असा त्या दर्शन करतात अजित मंडळ कोंगारे दहा किल कुर्दा खुशाले गावकर सतरा किल साखर सुनेता गस पाच कील लोणचे रुद्रेश गावकर पाच किल लोणचे सुरेकांत नाईक पंचवीस किल तांदूळ संतोष गावकर कृष्णा गावकर पन्नास नार्ल अशनाथ नाईक एक किल काजू रवींद्र अनंत नाईक पाचशी केळी सॉरी रवींद्र अर्जुन नाईक पाचशे केळी ज्योती गोसावी एक किल मसाला